shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. यालाच कृष्ण पिंगळ संकष्टी म्हणून ओळखले जाते. सर्व चतुर्थी तिथींमध्ये याचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभ योग जुळून येत आहेत, ज्यामुळे याचे महत्त्व आणखी वाढले आहे. पुराणानुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. येत्या चौदा जून म्हणजेच शनिवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. कृष्ण पिंगळ संकष्टी चतुर्थीच्या व्रतात प्रथम भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतर चंद्राची. चौदा जून शनिवारी चंद्रोदय जो आहे तो रात्री सुमारे दहा वाजून सात मिनिटांनी होईल. त्यामुळे आपल्याला चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणेशाची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात. गणेशाच्या आशीर्वादाने अडचणी आणि अडथळे दूर होतात, जीवनात शुभ फळ येते आणि इच्छा पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीला तीन शुभयोग तयार होत आहेत: ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग. आणि या शुभ संयोगांमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला अनंतपटीने प्राप्त होत असतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ महिन्याला विशेष महत्त्व आणि ज्येष्ठ महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी तिथीला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची कृपा तर होणारच आहे, पण आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. पण हल्लीच्या धावपळीच्या दिव जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं आपल्याला स्मरण हे करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला एकवीस वेळा जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढून घ्यायचं आहे. आंघोळी करता तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकतात. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये जी वस्तू आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे पंचगव्य. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पंचगव्य टाकून स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात किंवा अगदी तुम्ही अंगाला चोळलं आणि त्यानंतर स्नान केली तरीही चालणार आहे. आता बरेच लोकांना प्रश्न पडेल की आम्हाला पंचगव्य कुठे भेटेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला छोट्या छोट्या ज्या बॉटल्स असतात पंचगव्याच्या त्या भेटून जाणार आहेत. आता पंचगव्य म्हणजे काय? पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या पाच गोष्टींच्या मिश्रणाला पंचगव्य म्हणतात. गायीशी संबंधित या पाच गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात पंचगव्याशिवाय कोणतेही शुभकार्य पूर्ण होत नाही. खेड्यापासून शहरापर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभकार्य, पूजा विधी यामध्ये पंचगव्याचा वापर करण्याला प्राधान्य दिलं जातं. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीर शुद्धीकरणापर्यंत केला जातो. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आपल्या तनाबरोबर आपल्या मनाच्या शुद्धीकरता आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकायचं. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि आपले हे जे काळे तीळ आहेत ते आपल्या पितरांना सुद्धा समर्पित होतात. आता जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा आणि दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण तिळांना द्रा दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता या दोन वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समे समाविष्ट झालेलं आहे आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.